नमस्कार मित्रांनो, Sewa Academy वर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वैद्यकीय अधीक्षक या पदाची संभाव्य प्रश्नपत्रिका कशी असेल, कारण की ही जी काही DMER ची जी काही वैद्यकीय अधीक्षकची परीक्षा आहे ती TCS घेणार आहे आणि TCS ने आपल्याला नुकताच जे काही नवी मुंबई महानगरपालिकेची जी भरती झालेली आहे त्याच्यामध्ये जे वैद्यकीय अधीक्षक पदासंदर्भात जे प्रश्न झालेले होते ते प्रश्न आपल्याला भेटलेले आहेत. ती प्रश्नपत्रिका आपण आज बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यासारखे भरपूर व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला पण विसरायचं नाहीये. वेळ न घालवता सुरुवात करतो. पहिला प्रश्न आपल्याला दिसतोय, जर एखादी व्यक्ती दंडाच्या भीतीने नव्हे तर कर्तव्याच्या अंतर्गत भावनेमुळे कचरा टाकण्यापासून प्रवृत्त होत असेल तर ती कोणत्या संकल्पनेचे सर्वोत्तम प्रतिबिंब आहे? तर पर्याय आपल्याला दिलेले आहेत. पर्याय पहिला, कायदेशीर शक्ती नाही, सामाजिक प्रयोग नाही, सामाजिकरणातून उद्भवणारे आत्मनियंत्रण हे योग्य उत्तर आहे. कारण का की सामाजिकरणामुळे व्यक्ती नैतिक आणि सामाजिक नियमांना स्वतःच्या इच्छेने स्वीकारते आणि बाह्य दबावाशिवाय योग्य वागणूक करते. म्हणजे दंडाच्या भीतीने नव्हे तर कर्तव्याच्या अंतर्गत भावनेमुळे कचरा टाकण्यापासून प्रवृत्त होते. आता सार्वजनिक शक्ती नाही. आता योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे, बरोबर आहे. मग कायदेशीर शक्ती कसं म्हणते बघा, कायद्याचं उल्लंघन केल्यास होणाऱ्या शिक्षेच्या भीतीच्या पोटी जे एखादं कृत्य केले जातं त्याला कायदेशीर शक्ती म्हणतात. समजा हेल्मेट, तुम्हाला दंड लागू नये म्हणून तुम्ही काय करता, हेल्मेट घालता, बरोबर आहे की नाही. आता सामाजिक प्रयोग, आता हे कसं की यामध्ये काय होतं की सामाजिक परिस्थितीमध्ये हेतू पुरस्कार बदल करून त्यांच्या परिणामाचा अभ्यास केला जातो. जसं उदाहरण द्यायचं तर एखाद्या विशिष्ट जाहिरात लोकांच्या खरेदीच्या सवयीवर काय परिणाम होतो हे तपासले जाते. आता तिसरं, सार्वजनिक शक्ती, याचं एक उदाहरण देता येईल की समाजाच्या किंवा गटाच्या किंवा मित्राच्या आपण म्हणूया दबावामुळे व्यक्ती विशिष्ट पद्धतीने वागते. उदाहरणार्थ मित्राच्या दबावामुळे धूम्रपान करणं वगैरे. ठीक आहे. आता योग्य उत्तर काय होतं, पर्याय क्रमांक 3. असं तुम्हाला विश्लेषण हवंय प्रत्येक पर्यायाचं हवं असेल तर हो म्हणा, नसेल तर प्रत्येक पर्यायाचं विश्लेषण नको, फक्त उत्तर सांगा असं म्हटलं, उत्तराविषयीच माहिती सांगा तर आपण ती पण करूयात. तर तुम्हाला कुठलं आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगायचंय. आता दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणते शोध हे सामाजिक जबाबदारीच्या घटकापैकी एक सर्वोत्तम वर्णन करते?
भौतिक परिणामाशिवाय पूर्णपणे अमूर्त संकल्पना, विद्यमान ज्ञानाची पुनर्रचना किंवा नवीन प्रयोग. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विद्यमान ज्ञानाची पुनर्रचना किंवा नवीन प्रयोग हे उत्तर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर परदेशी समाजातून आयात केलेले एक नवीन सांस्कृतिक गुणधर्म किंवा लोकसंख्येच्या घनतेमध्ये बदल. आता योग्य उत्तर विज्ञान ज्ञानाची पुनर्रचना किंवा नवीन अनुप्रयोग हे आहे, कारण की शोध म्हणजे अस्तित्व असलेल्या ज्ञान आणि साधनाचा वापर करून काहीतरी नवीन तयार करणे, यामुळे सामाजिक बदल घडून येतो. आता भौतिक परिणामाशिवाय पूर्णपणे अमूर्त संकल्पना ही केवळ एक कल्पना आहे जी सामाजिक बदलासाठी थेट जबाबदार नसते. उदाहरणार्थ स्वातंत्र्याची संकल्पना, स्वातंत्र्य, ठीक आहे, ही संकल्पना. आता परदेशी समाजातून आयात केलेली नवी सांस्कृतिक गुणधर्म, याचं एक उत्तम उदाहरण देता येईल की आपण काय करतो, भारतीय समाज पाश्चात्य कपड्याचा स्वीकार करतो, फॅशन आपण म्हणूयात, ठीक आहे. त्याच्यानंतर लोकसंख्येच्या घनतेमध्ये बदल, हा लोकसंख्याशास्त्रीय बदल आहे आणि तो सामाजिक बदलाचा एक घटक असू शकतो, परंतु शोधाची व्याख्या करत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर. ठीक आहे. आता पुढे मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रिया समजावून घेण्यासाठी खालीलपैकी कोणते सामाजिक विज्ञान सामाजिक कार्याशी थेट संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मानसशास्त्र. कारण राज्यशास्त्रामध्ये काय आहे की तुम्हाला, कारण मानसशास्त्र का की मानसशास्त्रामध्ये व्यक्तीच्या मानसिक प्रक्रिया, भावना आणि वर्तन, मानसिक प्रक्रिया, भावना आणि वर्तन याचा अभ्यास केला जातो आणि तो सामाजिक कार्याला व्यक्तीच्या समस्या जाणून घेण्यास मदत करते. आता राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला माहिती आहे, हे राज्यशास्त्र हे शासन, राजकारण आणि कायद्याचा अभ्यास करते आणि धोरणात्मक स्तरावर सामाजिक कार्यासाठी उपयुक्त ठरते. आता अर्थशास्त्र हे संपत्तीचे उत्पादन, वितरण, उपभोग याचा अभ्यास करते, जे गरिबी आणि बेरोजगारी सारख्या समस्या समजावून घेण्यासाठी महत्वाचे असते. आता इतिहास हा भूतकाळातील घटनांचा अभ्यास असतो, त्यामुळे सामाजिक समस्येची ऐतिहासिक कारणे समजण्यास आपल्याला मदत होते. आता पुढचा प्रश्न, पुढचा काय, हा, खालीलपैकी कोणता पर्याय उत्क्रांतीच्या सिद्धांताला सामाजिक बदलाच्या चक्रीय सिद्धांतापासून वेगळे करतो? उत्क्रांतीच्या सिद्धांताला सामाजिक बदलाच्या चक्रीय सिद्धांतापासून वेगळा करतो. तर कुठला सिद्धांत? उत्क्रांती सिद्धांत प्रगत गृहीत धरतो, तर चक्रीय सिद्धांत पुनरावृत्तीवर बदल होणारा बदल सुचवतो. तर पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. आता हे का योग्य उत्तर आहे? कारण उत्क्रांती सिद्धांत मानतो की समाज हा सरळ रेषेत म्हणजे सोप्याकडून गुंतागुंतीचा, सोप्याकडून गुंतागुंतीच्या आणि चांगल्या स्तराकडे प्रगती करतो. तर चक्रीय सिद्धांत काय सांगतो? चक्रीय सिद्धांत असं सांगतो की समाज वाढ वाढ त्याचसोबत काय ऱ्हास या चक्रातून जातो, म्हणजे वाढ होते ऱ्हास होते असं चक्र चालू राहतं, असं चक्रीय सिद्धांत सांगतो. आता पुढे बघा, देशातील सामाजिक कार्य अभ्यासक्रम समृद्ध करण्यासाठी भारतातील विद्यापीठ अनुदान आयोगाने खालीलपैकी कोणत्या वर्षात सामाजिक कार्य शिक्षणाची पहिली पुनरावलोकन समितीची स्थापना केली? वन लाईन फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, तर योग्य उत्तर आहे 1965. कारण सामाजिक कार्य शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि अभ्यासक्रमामध्ये कोऑर्डिनेशन म्हणजे सुसूत्रता आणण्यासाठी UGC ने 1965 मध्ये पहिली पुनरावलोकन समिती नेमली होती. पुढे ठीक आहे, हा पूर्ण कव्हर आहे. ठीक आहे, आता पुढे काय आहे, हे सहावा क्वेश्चन. केरळचे एक महान समाजसुधारकाविषयी प्रश्न होता आहे, जे जाती व्यवस्थेविरुद्ध आणि तिच्या परंपरा परिणामाच्या जाती व्यवस्थेविरुद्ध आणि तिच्या परिणामाविरुद्धच्या त्यांच्या अथक लढ्यासाठी प्रसिद्ध होते. त्यांचे कार्य केरळमधील मागासवर्गीयाच्या विशेषतः एझवा समुदायाच्या उन्नतीकरिता होते. हे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचे वर्णन आहे? आता एझवा समाजासाठी ज्यांनी खूप चांगलं काम केलं ते होते नारायण गुरु, म्हणजे पर्याय 1 हे योग्य उत्तर आहे. कारण नारायण गुरु यांनी केरळमधील एक जात एक धर्म, एक जात एक धर्म आणि एक देव हा संदेश देत जातीय भेदभावाविरुद्ध मोठे कार्य केलेले आहे. आता AV Ramaswamy Naicker हे पेरियार म्हणून ओळखले जातात. लक्षात ठेवा, याच्यावरही प्रश्न येऊ शकतो. हे काय म्हणून? पेरियार म्हणून ओळखले जातात. ते तामिळनाडूमधून एक प्रमुख समाजसुधारक होते ज्यांनी स्वाभिमान चळवळ सुरू केलेली होती. कुठली चळवळ अजून? स्वाभिमान. पेरियार म्हणून ओळखले जातात आणि स्वाभिमान चळवळ कोणी सुरू केली? पेरियार यांनी, रामास्वामी नायकर. ठीक आहे. आता त्याला नायकर हे झालेले आहे बरं का, पण ऍक्च्युली काय, हा नायर खाली बरोबर, हा जी सुब्रमण्यम अय्यर बरोबर, हे एक काय होते? पत्रकार होते आणि समाजसुधारक पण होते. आणि विशेष म्हणजे लक्षात ठेवा, the Hindu हे जे काही वृत्तपत्र आहे त्याचे ते संपादक होते आणि त्यांनी विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा दिलेला होता. कशाला? विधवा पुनर्विवाह. आता मी लिहित नाही कारण पेज नाहीये, तुम्ही लक्षात ठेवा. आता राजगोपालचारी यांच्याविषयी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं की त्यांना काय म्हणतात? राजाजी, बरोबर ओळखले जाते. ते भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल होते आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांची महत्वाची भूमिका आहे. आता शेवटचे गव्हर्नर जनरल, ठीक आहे, हे कोण? राजाजी किंवा राजगोपालचारी. ठीक आहे. आता पुढे हा प्रश्न सातवा, एक केस वर्कर एका तरुण प्रौढ व्यक्तीला मदत करत आहे ज्याने अलीकडे त्याची नोकरी गमावलेली आहे. केस स्टडी आहे आणि आता तो चिंता अनुभवत आहे, सामाजिकरित्या दूर जाण्याचा विचार करत आहे. क्लायंटने असे म्हटले आहे की तो दबलेला आणि निर्णय घेण्यास असमर्थ, लक्ष द्या, आहे. या परिस्थितीत सोशल केस वर्क म्हणजे केस स्टडी कोणते प्रमुख तत्व सर्वात जास्त संबंधित आहे? तर कुठलं तत्व सगळ्यात जास्त संबंधित आहे? पर्याय दिलेले आहेत. पहिल्यांदा पर्याय वाचतो, नंतर सविस्तर माहिती देतो. रोजगाराच्या समर्थनासाठी कायदे विकसित करणं हे चुकीचं आहे, कारण काय, हे मायक्रो लेवल काय, मायक्रो लेवल सामाजिक कार्याचे उदाहरण आहे. हे धोरणात्मक बदलावर लक्ष केंद्रित करते आणि वैयक्तिक केस स्टडीवर हे लक्ष करत नाही, म्हणून हे चुकीचं. आता उपचार योजना तयार करण्यासाठी व्यक्तीची परिस्थिती समजून घेणे हे योग्य आहे, कारण केस वर्कमध्ये किंवा केस स्टडीमध्ये प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे हे लक्षात घेऊन तिच्या विशिष्ट परिस्थिती, भावना आणि गरजा समजून घेऊन मदतीची योजना आखली जाते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. आता 3 का चुकीचं आहे? गट आधारित निर्णय प्रक्रियेमध्ये व्यक्तीला सहभाग करून घेणे, कारण हे गट कार्याचा म्हणजे ग्रुप वर्क तत्वाशी संबंधित आहे. ते गटातील सदस्यांना एकत्र निर्णय घेण्यासाठी प्रोत्साहन करतं, या संबंधित केसशी त्याचा संबंध नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक 3 पण चुकीचा. पर्याय क्रमांक 4 का चुकीचा आहे? समुदायस्तरीय समर्थन नेटवर्क वाढवणे, या ऑप्शनवरूनच लक्षात येतं तरी सांगतो, हे समुदाय संघटन म्हणजे कम्युनिटी ऑर्गनायझेशन या सामाजिक कार्याच्या पद्धतीशी संबंधित आहे, जे संपूर्ण समुदायाच्या विकासावर भर दिला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. आता पुढे आठवा प्रश्न काय आहे की गट हस्तक्षेपादरम्यान एका सामाजिक कार्यकर्त्याला असे आढळले की बहुसंख्य लोकांनी घेतलेला निर्णय एका अपंग सदस्याला दुर्लक्षित करतो. लक्षात घ्या, बहुसंख्येचा निर्णय एका अपंग सदस्याला दुर्लक्षित करतो. सामाजिक कार्यकर्त्यांनी कुठल्या मूल्य आधारित दृष्टिकोन अवलंबावा? थेरीवरती प्रश्न आहे, बरोबर. आता पर्याय 1 आहे वैयक्तिक क्षमता लक्षात घेऊन समान संधीचा पुरस्कार करणे हे योग्य उत्तर आहे. कारण का हे योग्य उत्तर आहे? कारण सामाजिक कार्यकर्त्याचे कर्तव्य आहे की गटातील प्रत्येक सदस्याला विशेषतः वंचित घटकांना समान संधी मिळावी आणि त्यांचे हक्क जपले जावे. हेच तुमचं तत्व आहे, हेच तुमचं महत्वाचं कार्य आहे किंवा हेच तुमचं कर्तव्य आहे. आता पर्याय क्रमांक 2 का चुकीचा आहे? लोकशाहीवादी सहमती नेहमीच पाळली पाहिजे हे चुकीचं आहे, कारण की बहुमताचा निर्णय जर एखाद्याचे हक्क हिरावून घेत असेल तर सामाजिक कार्यकर्त्याला हस्तक्षेप करावाच लागतो, हे तुमचं कर्तव्यच आहे. आता वैयक्तिक हक्कापेक्षा गटाच्या सोयीला प्राधान्य देणं हे पण चुकीचं आहे, कारण का की हे सामाजिक न्याय मूल्याच्या विरोधात आहे, कारण यामुळे अल्पसंख्याक किंवा दुर्बल सदस्यावर काय होणार आहे, अन्याय होणार आहे. आता व्यावसायिक मूल्यापेक्षा वैयक्तिक मूल्यावर भर द्या हे चुकीचं का आहे? कारण सामाजिक कार्यकर्त्यांनी नेहमीच व्यावसायिक मूल्ये, उदाहरणार्थ समता, न्याय हे वैयक्तिक मतापेक्षा श्रेष्ठ मानली पाहिजे.
आता पुढचा प्रश्न, नववा प्रश्न, खालीलपैकी कोणते सामाजिक कार्य व्यवसायाचे म्हणजे सोशल वर्क प्रोफेशन मूलभूत मूल्य मानले जाते? तुमचं मूलभूत मूल्य कुठलं मानलं जातं यावर प्रश्न आहे. सांस्कृतिक वर्चस्व नाही, सामाजिक न्याय हे महत्वाचं आहे, न्यायला अंडरलाईन करतोय मी, राजकीय तटस्थता नाहीये, नफा वाढविणे नाहीये. आता सामाजिक न्याय का मानलं जातं? कारण की सामाजिक न्याय म्हणजे समाजामध्ये संसाधने आणि संधीचे समान वाटप करणे आणि भेदभाव दूर करून सर्वांना समान हक्क मिळवून देणे, याला सामाजिक न्याय म्हणतात. आता सांस्कृतिक वर्चस्व हे का चुकीचं आहे? कारण याचा अर्थ एका संस्कृतीने दुसऱ्या संस्कृतीवर आपले श्रेष्ठत्व लादणे असा होईल, जे सामाजिक कार्याच्या सर्वसमावेशक मूल्याच्या विरोधात आहे. आता सार्वजनिक तटस्थता हे का चुकीचं आहे? कारण सार्वजनिक कार्यकर्त्यांना अनेकदा धोरणात्मक बदलासाठी आणि न्यायासाठी राजकीय भूमिका घ्यावी लागते, त्यामुळे पूर्णपणे तटस्थ राहणे शक्य होत नाही. आता नफा वाढवणे हे का चुकीचं आहे? कारण हे व्यावसायिक म्हणजे बिझनेस मॉडेलचं ध्येय असतं. सामाजिक कार्याचा उद्देश लोकांचे कल्याण आणि सक्षमीकरण करणे असतं, नफा कमवणे नसतं. आता पुढे मला सांगा कमेंट करून की या व्यतिरिक्त म्हणजे जे पर्यायाचं स्पष्टीकरण करायचं किंवा नाही, आणि तुम्हाला समाज कार्य म्हणजे सोशल वर्क संदर्भात जे काही चांगलं पुस्तक आता बाजारामध्ये उपलब्ध झालेलं आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन ते खरेदी करू शकता. मार्केटमध्ये एकमेव पुस्तक आहे आणि खूप सुंदर बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ती तुम्ही चेक करा. आता पुढे हे झालं का आपलं नववा? हा झालेला आहे. आता दहावा प्रश्न, दहावा प्रश्न काय आहे की ग्रामीण सामाजिक कार्य हस्तक्षेपामध्ये तंत्रज्ञानाचे अडथळे कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता उपाय सर्वात योग्य असेल? आता सर्वात योग्य उपाय म्हणजे आपल्याला निवडायचा आहे. काय की फक्त पुरुष कुटुंब प्रमुखांना स्मार्टफोन प्रदान करणे, हे होईल का हो? नाहीये. का नाही होणार? कारण हे लिंग आधारित भेदभाव करणारे आणि महिलांना तंत्रज्ञानाच्या फायद्यापासून वंचित करणारे होईल, त्याच्यामुळे हे पर्याय नाही. आता शहरी लोकसंख्यापर्यंत सेवा प्रवेश प्रतिबंध करणे हे योग्य राहील का? नाहीये. यामुळे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये विषमता निर्माण होईल आणि ते न्यायसंगत राहणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 पण चुकीचं. आता डिजिटल ॲपवर मास मीडिया वापरास प्रोत्साहन देणे हे पण चुकीचं का होईल? कारण मास मीडियाचा वापर उपयुक्त म्हणजे युजफुल असला तरी तो थेट सेवा आणि हस्तक्षेपाची जागा घेऊ शकत नाही, म्हणून राहिला पर्याय क्रमांक 4, कारण प्रशिक्षणासह ई गव्हर्नन्स आणि मोबाईल ॲपचा वापर करणे हे काय योग्य आहे? कारण ग्रामीण भागात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यासाठी केवळ साधने देणे पुरेसे नाही, तर लोकांना ते कसे वापरावे याचे प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. त्यानंतर 11वा प्रश्न, ठीक आहे, ते ऑप्शन गेले तरी आपल्याला कळून येतील कारण की इथं हे आहेत ना. ठीक आहे, 11वा प्रश्न काय आहे की खालीलपैकी कोणते स्रोत संकल्पनावादाला बळकटी देतात? संकल्पनावाद याच्यावरती प्रश्न आहे. नैतिकता, धर्म, व्यक्तिवाद, अध्यात्म, सुखवाद आणि भौतिकवाद. तर संकल्पनावाद आणि दुसरं काय, वैयक्तिक सुखवाद किंवा सुखवाद किंवा भौतिकवाद असे बी त्याला म्हणता येईल. ठीक आहे, आता प्रथम आपण संकल्पनावाद बळकटी कुठले स्रोत देतात हे बघूया. की संकल्पनावाद म्हणजे निर्णय, व्यक्तीचे निर्णय कृतीबाह्य शक्तीने म्हणजे नैतिकता, बरोबर, धर्म, अध्यात्म हे तीन म्हणजे 1, 2 आणि 4, बरोबर. पर्याय क्रमांक 1 हे संकल्पनावादाला बळकटी देतात, कारण संकल्पनावाद म्हणजेच व्यक्तीचे निर्णय कृतीबाह्य शक्तीने म्हणजेच उदाहरणार्थ नैतिकता, धर्म, अध्यात्म नियंत्रित असतात. त्यात व्यक्तीचा स्वतंत्र इच्छेला कमी महत्व दिले जाते. संकल्पनावादामध्ये स्वतंत्र इच्छेला कमी महत्व दिले जाते. आता चुकीचे काय आहे तर व्यक्तिवाद का, सुखवाद का आणि भौतिकवाद का? कारण व्यक्ती, सुखवाद आणि भौतिकवाद हे सिद्धांत संकल्पनेच्या विरुद्ध आहेत, कारण ते व्यक्तीच्या स्वतःच्या इच्छा, सुख, सुखाचा शोध आणि भौतिक गरजा यांना महत्व देतात. ते स्वतंत्र निवडीवर आधारित असतात. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. आता पुढे काय की सरकार सर्व सार्वजनिक कार्यालयामध्ये कागदावर आधारित प्रक्रिया म्हणजे डिजिटल प्रणालीची अंमलबजावणीची योजना आखत आहे. याला सर्वोत्तम वर्गीकरण काय करता येईल? फक्त सांस्कृतिक बदल नाही, फक्त बाह्य बदल नाही, फक्त सामाजिक बदल नाही, तर एक सामाजिक आणि सांस्कृतिक बदल. का? कारण डिजिटलायझेशनमुळे केवळ लोकांच्या कामाच्या पद्धतीत सामाजिक बदल होत नाही, तर त्याच्या सवयी, संवाद आणि मूल्यामध्ये सांस्कृतिक बदल होतात. आता फक्त सांस्कृतिक बदल म्हणजे काय, तर हा बदल केवळ मूल्यापुरता मर्यादित नाही, तर तो समाजातील संरचना आणि कार्यपद्धती प्रणालीवर परिणाम करत असतो सांस्कृतिक बदल. आता बाह्य बदल म्हणजे काय? एक बाह्य बदल हा बदल देशांतर्गत आहे, त्यामुळे याला म्हणजे डिजिटलायझेशन हा बदल देशांतर्गत आहे, त्यामुळे याला पूर्णपणे बाह्य बदल म्हणता येत नाही. फक्त सामाजिक बदल का म्हणता येणार नाही? कारण हा केवळ सामाजिक संबंधापुरता मर्यादित नसून तो लोकांच्या सांस्कृतिक सवयीवर, बरोबर, सांस्कृतिक सवयीवर परिणाम करतो, म्हणून फक्त सामाजिक बदल म्हणता येणार नाही, तर त्याला एक सामाजिक आणि सांस्कृतिक बदल म्हणता येईल. ठीक आहे. आता सामाजिक कार्यकर्त्यासाठी व्यावसायिक जबाबदार असणे याचा अर्थ काय? व्यावसायिक जबाबदार असणे याचा अर्थ काय? आता पर्याय काय दिलेले? कृतीचे समर्थन करण्यास नकार देणे हे चुकीचं होईल, कारण बेजबाबदारपणाचे लक्षण आहे हे आणि व्यावसायिकतेच्या विरुद्ध आहे कृतीचे समर्थन करण्यास नकार देणे. आता सहकार्य टाळणे हे पण चुकीचं आहे, कारण सामाजिक कार्यात यश मिळवण्यासाठी आणि व्यावसायिक आणि संस्थासोबत सहकार्य आवश्यक असते. सहकार्याशिवाय सामाजिक बदल हे सामाजिक कार्य होऊ शकत नाही. आता तर्कशुद्ध निर्णय घेणे हे योग्य आहे, कारण व्यावसायिक जबाबदारी म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या कृती आणि निर्णयाची नैतिक आणि तार्किक कारणे देऊन त्यांचे समर्थन करण्यास तयार असणे होय. आता वैयक्तिक विश्वासाला प्राधान्य देणं हे पण चुकीचं आहे, कारण व्यावसायिक जबाबदारीमध्ये वैयक्तिक मताऐवजी व्यावसायिक नीतिमूल्ये आणि सिद्धांतांना प्राधान्य असते. कुठलं? नीतिमूल्ये आणि सिद्धांत प्राधान्य असतात. कशामध्ये? व्यावसायिक जबाबदार असणे याच्यामध्ये. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, दोनच राहिलेले आहेत. मला सांगा, तुम्ही कमेंट करा आणि पुस्तकं जी काय आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही चेक करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्र परिवारापर्यंत पोहोचवून त्यांच्या अभ्यासाला मदत करायला विसरू नका.
आता पुढचा प्रश्न काय आहे की एक सामाजिक कार्यकर्ता एका महिलेचे समुपदेशन करत आहे जी घरातील भूमिकेवर असलेल्या सामाजिक आक्षेपामुळे संघर्ष करत आहे, तर घराबाहेरील तिच्या श्रमाचे मूल्य कमी लेखले जात आहे. सामाजिक कार्यकर्त्याच्या हस्तक्षेपाचे मार्गदर्शन कोणत्या वैयक्तिक दृष्टिकोन उत्तम प्रकारे करेल? तर योग्य उत्तर आहे याचं तुम्हाला ग्रीन मध्ये दिसेलच, मार्क्सवादी स्त्रीवादी सामाजिक कार्य. कारण का हा दृष्टिकोन स्त्रियाच्या शोषणाला भांडवलशाही आणि पितृसत्ताक सामाजिक रचनेशी जोडतो, जेथे घरातील प्रत्येक विना मोबदला कामाचे अवमूल्यन केले जाते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, ठीक आहे, लास्ट प्रश्न आहे, म्हणजे एक सेक्शन, पुढचा सेक्शन जर तुमचा प्रतिसाद चांगला आला, जास्तीत जास्त व्ह्यू झालेच, म्हणजे 1000 पेक्षा जास्त इन्स्टंट व्ह्यू झाले आणि कमेंट आणि तुमच्या प्रतिक्रिया आल्या, तर त्यानंतर पुढचा भाग अपलोड करण्यात येईल. पुढच्या भागामध्ये दुसरे 15 प्रश्न घेण्यात येतील. बघा, खालीलपैकी कोणते समाजातील समाज कल्याण सेवावरील स्ट्रक्चरल फंक्शनल दृष्टिकोन सर्वोत्तम प्रतिबिंबित करते? आता पर्याय क्रमांक 1 हे योग्य दिलेले आहे. समाज कल्याण सेवा व्यक्तींना बदलत्या सामाजिक भूमिकेशी जुळवून घेणे आणि सामाजिक स्थिरता राखण्यास मदत करण्यासाठी अस्तित्वात आहेत, हे योग्य आहे. कारण संरचना कार्यात्मक दृष्टिकोन, याला काय म्हणतात, स्ट्रक्चरल फंक्शनल अप्रोच मानतो की समाजातील प्रत्येक घटक, उदाहरणार्थ समाज कल्याण सेवा, समाजातील स्थिरता आणि संतुलन टिकवून ठेवण्यासाठी एक विशिष्ट कार्य करतो. आता समाजातील सेवा प्रामुख्याने गरिबावर नियंत्रित ठेवण्यासाठी आणि यथास्थिती राखण्यासाठी काम करतात, हे चुकीचं, कारण हा संघर्ष सिद्धांताचा दृष्टिकोन आहे, समतेच्या असमान वाटपावर भर देतो आणि समाज कल्याण सेवा हे तात्पुरते उपाय आहे आणि त्याची जागा बाजार आधारित उपायाने घेतली पाहिजे, हे पण चुकीचं, कारण का हा नव उदारमतवाद म्हणजे निओ लिबरल दृष्टिकोन आहे जो सरकारी हस्तक्षेपाऐवजी बाजारपेठेवर अवलंबून राहण्यास प्रोत्साहन देतो. आता तंत्रज्ञानाने प्रगत असलेल्या समाजात समाज कल्याण सेवा अनावश्यक आहेत, हे चुकीचं, कारण तांत्रिक प्रगतीमुळे नवीन सामाजिक समस्या, उदाहरणार्थ डिजिटल विषमता, सायबर गुन्हे यासारख्या विविध समस्या निर्माण होऊ शकतात. यासाठी समाज कल्याण सेवेची गरज आहे. तंत्रज्ञान किती प्रगत झालं तरी समाज कल्याण सेवेला पर्याय नाही. व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून सांगा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून या, कारण की राहिलेले पार्ट आणि भरपूर साऱ्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण Sewa Academy वर उपलब्ध करून देणार आहोत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.